Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. राज्यात सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यात विरगाव पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तृतीय स्थानावर. तत्कालीन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांचा माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते सत्कार. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथं आयोजित करण्यात आलेल्या क्राईम कॉन्फरन्समध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांना हा बहुमान मिळाला आहे. राज्यात कायदा तसंच सुव्यवस्था, गुन्हे प्रतिबंध, दोषसिद्धी यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी विविध निकषाच्या आधारे सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची निवड प्रक्रिया घेण्यात येते. राज्य पातळीवर पाच सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची निवड करण्याचा निर्णय केंद्रीय स्तरावर घेण्यात आला. दोन हजार बावीसमध्ये राज्यातील पाच पोलीस ठाण्यांची निवड करण्यासाठी समित्यांची निवड केली होती. राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यप्रणाली राबवणारे पोलीस ठाण्यांची निवड राज्य पातळीवर करण्याच्या उद्देशाने या समित्यांनी दिलेल्या निकषाच्या आधारावर राज्यातील पोलीस ठाण्यातील कारभाराची पडताळणी केली होती. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमधील विरगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी दोन हजार बावीसमध्ये विरगाव पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे उघड तसंच निर्गती, दोषसिद्धी, प्रशासन, आस्थापना, जनसंपर्क इत्यादी निकषांमध्ये उत्कृष्ट कार्य केलं आहे. त्यांच्या या उत्कृष्ट कार्यामुळे पोलीस ठाणे विरगाव हे राज्यात तिसऱ्या क्रमांकाचं सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे ठरवण्यात बाजी मारली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पारितोषिक देऊन पन्नास हजार रुपये बक्षीस देण्यात आले. वर्ष दोन हजार बावीस या वर्षासाठी तृतीय क्रमांकाचा उत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. News bureau, Daksh police news, Chhatrapati Sambhajinagar.